नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Puneमध्ये. या ठिकाणी आज आपण पाहणार आहे अंगणवाडी सुपरवायझर भरती की जी या ठिकाणी अंतर्गतची जाहिरात आता येणार आहे. बऱ्याच ठिकाणी डॉक्युमेंट जमा करणं सुरू केलेले आहे, तर याद्या मागवणं सुरू केलेले आहे. तर या परीक्षेमध्ये आपल्याला हमखास यश मिळवण्यासाठी आज आपण बुक लिस्ट या ठिकाणी पाहणार आहे. तर हा व्हिडिओ आपण सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे की जेणेकरून तुम्हाला जेवढे काही प्रश्न असतील सगळ्या प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला या ठिकाणी काय मिळून जाणार आहे. तर या ठिकाणी जवळपास तुमची येणाऱ्या महिन्यामध्ये जाहिरात येईल आणि जाहिरात आल्यानंतर साधारणतः एका महिन्यानंतर तुमची परीक्षा होईल, म्हणजे जेमतेम तुमच्याकडे साठ ते नव्वद दिवसाचा कालावधी या ठिकाणी काय उरलेला आहे. तर या ठिकाणी आपण तुमची पुस्तक यादी या ठिकाणी पाहणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे एकूण तुम्हाला शंभर प्रश्न असणार असून दोनशे गुण तुम्हाला त्या ठिकाणी असणार आहे. तसंच तुमचा जो पेपर देण्याचा जो कालावधी आहे तो किती आहे, नव्वद मिनिटाचा असून निगेटिव्ह मार्किंग सिस्टम या ठिकाणी नाही आहे. म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्न काय करायचे आहेत, सोडवायचे आहेत आणि नव्वद मिनिटाचाच या ठिकाणी काय कालावधी आहे. तर या ठिकाणी आपला अभ्यासक्रम आहे या ठिकाणी दिलेला. तर या ठिकाणी याची जी पुस्तकाची यादी आहे ही यादी पाहण्या अगोदर आपण या ठिकाणी आपली OOAcademyची ऑनलाईन बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे. काय झालेली आहे, ऑनलाईन बॅच सुरू झालेली आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाचे लेक्चर असणार आहेत फ्रीमध्ये. त्या ठिकाणी ई बुक्स नोट्स तुम्हाला मिळतील. तसंच या ठिकाणी टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल असणार आहे. सर्व लेक्चर डिजिटल बोर्डवर असतील आणि शिवाय हे सर्व लेक्चर लाईव्ह स्वरूपात असतील आणि तुम्ही जर लाईव्ह टाईमला जर हजर बघू शकले नाही तर तुम्ही रेकॉर्डेडच्या स्वरूपात तुमचा जेव्हा काही वेळ असेल त्यावेळेस तुम्ही हे सर्व लेक्चर काय पाहू शकता. तसंच या ठिकाणी हे लेक व्हिडिओ तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता आणि तुम्हाला वाटेल तितक्या वेळ एक लेक्चर तुम्हाला दहा वेळसुद्धा तुम्ही बघू शकता. समजा तुम्हाला एखादा टॉपिक कळाला नसेल तर तुम्ही किती वेळसुद्धा तुम्ही पाहू शकता आणि विशेष म्हणजे स्पीड वाढवून पाहू शकता. तुमच्या घरी जर लॅपटॉप असेल तर तुम्ही लॅपटॉप कम्प्युटरवर पाहू शकता. आयफोन असेल तर आयफोनवर सुद्धा आपलं ॲप्लिकेशन उपलब्ध आहे, तिथे सुद्धा तुम्ही हे सर्व लेक्चर पाहू शकता. तर या बॅच जॉईन करण्यासाठी हा जो नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ याच नंबरवर तुम्ही कॉल करायचा आहे किंवा OOAcademy Pune जे तुमच्या खाली नाव दिलेलं आहे या नावावर तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या आणि तिथे जाऊन तुम्ही सरळ या बॅचेसमध्ये हा कोर्स जॉईन करू शकता. तसंच ज्या लोकांना या ठिकाणी आपल्या दोन प्रकारच्या बॅचेस आहेत, एक स्पेशल बॅच आहे आणि एक मेंटरशिप बॅच आहे. ज्यांना हमखास यश मिळवायचं असेल किंवा ज्यांना आता शेवटचा अटेम्प्ट आहे, त्यांना आता पुढे वय संपलेलं आहे आणि एकाच प्रयत्नात जर तुम्हाला पास व्हायचं असेल तर काही आपण स्पेशल मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. आपली अगोदरची बॅच या ठिकाणी सुरू झाली होती फेब्रुवारी महिन्यामध्ये, तर या ठिकाणी काही जणांसाठी आता आपण परत एकदा mentorship batch two point zero सुरू करताय, तर ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. या बॅचसाठी तुम्ही काय करा, कॉल करून माहिती मिळवून घेऊ शकता. तर या ठिकाणी आता आपल्याला कोणकोणते पुस्तकं वापरायचे आहेत लक्षात ठेवा. कुठलीही परीक्षा क्रॅक करण्यासाठी नुसतं यूट्यूब किंवा ऑनलाईन अभ्यास करून होत नाही, तर आपल्याला पुस्तकं, नोट्स, आपल्याला पुस्तके, नोट्स, टेस्ट सिरीज आणि क्लास ह्या चार गोष्टीची गरज असते. ज्यावेळेस ह्या चार गोष्टी एकत्र येतील त्यावेळेस आणि अभ्यास, त्यावेळेस या ठिकाणी आपलं काय सिलेक्शन फिक्स होत असतं. तर या ठिकाणी आता आपण पुस्तकं पाहणार आहे. मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरणसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरू शकता. कोणाचं? बाळासाहेब शिंदे सरांचं. जी केसाठी तात्याचा ठोकळा या ठिकाणी आहे. तसंच डबल अकॅडमीच्या बारा हजार वन लाईनर प्रत्येक विषयाचे आपले शॉर्ट नोट्स आहेतच, परंतु तुम्हाला पुस्तकं जर नसतील तर तुम्ही पुस्तक घेऊन या. आणि ज्यांच्याकडे वेळ कमी आहे ते सर्व नोट्ससाठी या ठिकाणी काय घरपोच तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात, त्यासुद्धा तुम्ही ऑर्डर देऊ शकता. बौद्धिक चाचणी या ठिकाणी बुद्धिमत्ता चाचणी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला गणितसुद्धा असतं आणि बुद्धिमत्तासुद्धा असतं. तर यासाठी तुम्ही सतीश वशे सरांचे पुस्तकं वापरू शकता. राहिली गोष्ट I C D S, तर I C D एससाठी मार्केटमध्ये कुठेही नोट्स उपलब्ध नाहीत, तर ते आपल्या अकॅडमीच्याच नोट्स आहेत, ह्या तुम्ही घरपोच या ठिकाणी मागवू शकता. बाकी अभ्यासक्रम पेपर पॅटर्न तुमच्यासमोर आहेच. मराठी वीस प्रश्न चाळीस गुण, इंग्रजी दहा प्रश्न वीस गुण, सामान्य ज्ञान म्हणजे जी के वीस प्रश्न चाळीस गुण आणि बौद्धिक चाचणी वीस प्रश्न चाळीस गुण, तसंच I C D S साठ गुण तीस प्रश्न. तर अशा प्रकारे आपल्याला काय अभ्यासक्रम आहे. ज्यांना कोणाला पुस्तकं जर तुमच्या इथं मिळत नसतील तर मी इथून सुद्धा पाठवू शकतो. त्यासाठी तुम्ही जो अकॅडमीचा हेल्पलाईन नंबर आहे त्याच्यावर संपर्क करा, तेथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. तर लक्षात ठेवा, हा शेवटचा तुमचा चान्स आहे. याच्यानंतर तुमची जी जाहिरात आहे मिनिमम पाच ते दहा वर्ष काही येणार नाही आणि तोपर्यंत तुमचं वयसुद्धा काही या ठिकाणी राहणार नाही. त्यामुळे शेवटचा चान्स म्हणून करो या मरो या ठिकाणी करायचा आहे. पटापट पुस्तकं घेऊन या आणि रिव्हिजनसाठी पटापट बॅचेस जॉईन करून तुम्ही घेऊ शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ तुमचे इतर काही ग्रुप असतील त्या ग्रुपला सुद्धा तुम्ही पाठवून द्या, जेणेकरून त्यांना सुद्धा कोणते पुस्तक वापरायचे आहेत, काय वापरायचे त्याची माहिती मिळून जाईल. तसंच चालू घडामोडी तुम्हाला सुद्धा या ठिकाणी येतात. चालू घडामोडीसाठी तुम्ही लक्षवेध नावाचं मासिक येते शंभर रुपयाचं, ते लक्षवेध नावाचं मासिक तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, वापरू शकता. तर अशा प्रकारे आपण सर्व पुस्तक यादीसुद्धा बघितली, अभ्यासक्रम पेपर पॅटर्नसुद्धा या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. तर येथे मी थांबतो. चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या परीक्षेशी संबंधित सर्व अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी काय वेळोवेळी भेटत जातील. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे at the rate double academy, at the rate double academy Telegram channel आहे. या टेलिग्राम चॅनललाही जॉईन व्हा, कारण की या ठिकाणी आम आम्ही नेहमीच इतर प्रकारचे अपडेट्स, काही महत्त्वाच्या पी डी एफ्स टाकत असतो, जेणेकरून त्या तुम्हाला भेटून जातील. धन्यवाद. बघा.